जय लक्ष्मी माता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथासार अध्याय तिसावा. ब्राह्मणीचा शोक, साधूंचा उपदेश. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना विचारले, महाराज, श्री गुरूंनी पुढे कोणती लीला दाखवली? ते म्हणाले, श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गाणगापुरात राहत असताना त्यांची सर्वदूर कीर्ती झाली. त्यांच्या दर्शनास येणाऱ्या भक्तांच्या इष्ट इच्छा पूर्ण होत असत. आधीव्याधींनी गांजलेले लोक त्यांनी सांगितलेल्या उपायांनी बरे होत असत. अशा प्रकारे श्रीगुरूंच्या कृपाप्रसादाने अनेकांचे कल्याण झाले. त्या काळात उत्तर देशातील माहूर गावात एक श्रीमंत ब्राह्मण राहत असत. त्यांचे नाव गोपीनाथ. ते व त्यांच्या पत्नी दत्तात्रयांची उपासना करत असत. त्यांची मुले जगत नव्हती, म्हणून ती दोघे खूप दुःखी असत. पुढे दत्तकृपेने त्यांना एक पुत्र झाले. त्यांचे दत्त असे नामकरण करण्यात आले. गोपीनाथ व त्यांच्या पत्नींनी त्यांना लाडाकोडात वाढवले. पाचव्या वर्षी त्यांची मुंज केली. बाराव्या वर्षी त्यांचा विवाह केला. दत्त व त्यांच्या पत्नी उभयता एकाच वयाची होती. ती दोघे सुंदर व सुलक्षणी होती. दोघांचे एकमेकांवर अतिशय प्रेम होते. सर्व काही सुखात आनंदात चालले होते. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. सोळा वर्षांच्या दत्तांना क्षयसारखा दुर्धर रोग जडला. त्यांना एकसारखा ताप येऊ लागला. त्यामुळे अन्नपाणी रुचेना. अशक्तपणाने ते अंथरुणाला खिळले. घरच्यांनी त्यांच्यावर अनेक औषधोपचार केले, पण उपयोग झाला नाही. त्यावेळी त्यांच्या पत्नीने त्यांची खूप सेवा केली. पती भोजन करत नाहीत म्हणून त्यांनीही अन्नोदक घेत नसत. सासू सासरे, भाऊबंद सर्वजण त्यांची समजूत काढत असत, पण त्या कोणाचेही ऐकत नसत. त्यांनी शृंगार टाकला आणि अहोरात्र पतींची शुश्रूषा करू लागल्या. दत्तात्रयांना बरे वाटावे म्हणून त्यांच्या मातापित्यांनी, पत्नींनी अनेक दैवी उपाय केले. जप, होम हवन, ब्राह्मण भोजन, नवस, व्रताचरण असे सर्व काही केले, पण तेही व्यर्थ ठरले. व्याधी बळावतच गेली. शेवटी वैद्यांनीही हात टेकले. त्यांनी हे पुत्र वाचणार नाहीत असे स्पष्ट सांगितले. भगवान दत्तात्रयांच्या कृपेने झालेल्या आपल्या एकुलत्या एका पुत्रांना अल्पायुष्य मरण येणार म्हणून त्यांचे माता पिता हवालदिल झाले. त्यांच्या पत्नी रडू लागल्या. सर्वांनी दत्तप्रभूंचा धावा केला. त्यावेळी माता पितरांना दुःख करताना पाहून दत्तांनी त्यांचे सांत्वन केले. ते म्हणाले, आई बाबा, तुम्ही शोक करू नका. माझे भोग संपत आले आहेत. तसेच जेवढा आपला ऋणानुबंध आहे तेवढाच काळ मी तुमच्याबरोबर राहणार आहे. आता मला निरोप देण्याची वेळ आली आहे. मला तुमची सेवा करायची होती, पण ती इच्छा राहूनच गेली. ते ऐकून दोघांनाही भडभडून आले. त्यांना कवटाळून ती दोघे ओक्साबोक्शी रडू लागले. दत्त पत्नींना म्हणाले, तुम्ही माझ्यासाठी खूप कष्ट सोसलेत, पण ते व्यर्थ ठरले. मी तुमचा पूर्वजन्मीचा वैरीच होतो जणू. मी तुम्हाला जराही सुख दिले नाही. माझ्याशी लग्न करून तुम्ही दैवहीन झालात. आता तुमचे सौभाग्यही राहणार नाही, म्हणून तुम्ही माहेरी जा. ते ऐकून त्यांना मूर्छाच आली. सावध झाल्यावर त्या म्हणाल्या, नाथ, तुमच्या वाचून जगण्याची मी कल्पनाच करू शकत नाही.
मीही तुमच्याबरोबर येईनच. त्यांनी दुःखाने रडणाऱ्या सासू-सासऱ्यांना धीर दिला. म्हणाल्या, चिंता करू नका. अजूनही आशेचा किरण दिसतो आहे. मी गाणगापूरच्या नरसिंह सरस्वती स्वामींचे महात्म्य ऐकले आहे. आम्हा दोघांना तिथे पाठवा. त्यांच्या दर्शनाने माझ्या पतींना नक्की बरे वाटेल. साधूंच्या कृपादृष्टीने अनेकांना जीवदान मिळाल्याच्या चमत्कारिक घटना भारतवर्षात घडलेल्या आहेत. म्हणून गोपीनाथ व त्यांच्या पत्नींनी आपल्या सूनबाईंना गाणगापुरास जाण्याची अनुमती दिली. त्यांना वंदन करून त्या साध्वी आपल्या आजारी पतींना डोलीत बसवून महत्प्रयासाने गाणगापुरास आल्या. तिथे एका धर्मशाळेत उतरल्या. त्यांनी गावकऱ्यांकडे श्रीगुरूंची चौकशी केली. तेव्हा ते स्नानासाठी संगमावर गेल्याचे कळले. पतींना सांगून संगमावर जावे असा विचार करून त्या बिऱ्हाडी आल्या. तो काय, त्यांचे पती केव्हाच गतप्राण झाले होते. प्रवासाची दगदग त्यांना सहन झाली नव्हती. त्यांचा निष्प्राण देह पाहून त्यांच्या डोळ्यासमोर अंधार पसरला. त्या हंबरडा फोडून आक्रोश करू लागल्या. जमिनीवर गडबडा लोळू लागल्या. त्या उरात सुरी भोसकून जीव द्यायला उद्युक्त झाल्या होत्या. पण लोकांनी धावत येऊन त्यांना आवरले. बायाबापड्या त्यांचे सांत्वन करू लागल्या. पण काही केल्याने त्यांचा शोक थांबेना. देवा, हे तुम्ही काय केलेत? मी किती आशेने येथे आले होते, पण तुम्ही मला निराश केलेत. आता मी काय करू? सासू-सासऱ्यांना काय सांगू? सौभाग्यप्राप्तीसाठी मी किती व्रते आचरली, मंगळागौर पूजली, पण सर्व व्यर्थ झाले. देवी गौरी माझ्यावर रुसल्या. चोरांनी माझे मंगळसूत्र लुटले. कुठे गेले माझे पुण्य? पती माझे प्राण होते, तेच राहिले नाहीत. आता जगून काय करू? हे प्राणनाथा, मी पापिनी आहे. येथे आणून मी तुम्हाला मृत्युमुखी लोटले. आता तुमच्या विरहाने तुमचे माता-पिता प्राणत्याग करतील. अशा प्रकारे मी तीन हत्यांना कारणीभूत ठरेन. लोक माझी निंदा करतील, मला अपवित्र म्हणतील. या असहाय्य होऊन रडत होत्या. त्यांची केविलवाणी अवस्था पाहून लोकांनाही रडू येत होते. तेवढ्यात त्या ठिकाणी जटाभस्म त्रिशूळधारी असे एक साधू आले. ते त्यांना समजावू लागले. म्हणाले, साध्वी, नियतीने जे ललाटलेख लिहिला आहे त्याचप्रमाणे सर्व घडत असते. त्यामुळे तुम्ही कितीही शोक केलात तरी तुमचे पती जिवंत होणार नाहीत. इथं जन्मलेल्या प्रत्येकाला मरण आहे. पक्ष्यांनी काही काळ एका झाडावर जमावे आणि चहूकडे पांगावे तसाच हा संसार आहे. मग कोण कोणाच्या जाण्याचे दुःख करणार? सर्व प्राणी कर्मांच्या अधीन आहेत. प्रत्येक जीव आपापल्या प्रारब्ध कर्मानुसार जन्मतो, सुख दुःख भोगतो आणि मरतो. आपले पूर्वकर्म भोगल्याशिवाय कोणाचीही सुटका होत नाही. ही सर्व सृष्टी मायेने व्यापलेली आहे. जन्मल्याबरोबर नातीगोती जोडली जातात, संबंध निर्माण होतात. मृत्यूने त्यावर पडदा पडतो. जाणाऱ्याशी जशी भावनिकता जोडली गेलेली असते त्या प्रमाणात मागचा दुःख करतो. हा संसार स्वप्नासारखा आहे.
सतत भ्रमित करणारा आहे, चंचल आहे. यात प्रत्येक गोष्ट काळाच्या ओघात विनाश पावत असते. कोणी अल्पायुषी मरतो तर कोणी दीर्घायुषी ठरतो. काळ देवादिकांनाही सोडत नाही, तिथे मनुष्याची काय कथा? यापूर्वी तुमचे अनेक जन्म झाले आहेत. तेव्हाही तुम्ही कोणाच्या तरी पत्नी होतात. मग त्या जन्मातल्या पतींची आठवण काढून तुम्ही आज रडताय का? नाही ना? मग आताही रडू नका. पंचमहाभूतांच्या संघाताने बनलेला हा देह मलमूत्राचे आगार आहे. यातून प्राण गेला की हाच देह दुर्गंधीने भरलेले जड द्रव्य बनतो. याचा कसला मोह धरता? तुम्ही कोण आहात? कुठून आला आहात? तुमचे वास्तविक स्वरूप कसे आहे याचा नीट विचार करा. इथे आपणच आपले हित साधायचे आहे. त्याशिवाय या भवसागरातून सुटका होत नाही. ते ऐकून त्या साध्वीचा शोक काहीसा कमी झाला. त्यांनी त्या साधूंना वंदन केले व म्हणाल्या, महाराज, माझा उद्धार करा. या भवसागरातून तरून जाण्यासाठी मला मार्ग दाखवा. तुम्ही सांगाल तसेच मी वागीन. अध्याय तिसावा समाप्त. अध्याय एकतिसावा. पतिव्रतेचा आचारधर्म. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक, त्या तपस्वी साधूंनी शोक करणाऱ्या ब्राह्मणीचे सांत्वन केले. त्यानंतर पती हयात असताना व तो मृत झाल्यावर स्त्रियांचे आचरण कसे असावे ते सांगणारे व धर्मशास्त्रानुसार पुरातन काळापासून चालत आलेले नियम कथन केले. ते म्हणाले, साध्वी, स्कंदपुराणातील काशीखंडात एक पुरातन कथा आहे. त्या काळी महामुनी अगस्ती काशीक्षेत्री राहत होते. लोपामुद्रा या त्यांच्या पत्नी. त्या महाज्ञानी व महापतिव्रता होत्या. विंध्यपर्वत हा त्यांचा शिष्य. एके दिवशी ब्रह्मर्षी नारद त्याच्यापाशी गेले. त्यांनी त्याच्या वृक्षवल्लरीने सुशोभित मनोहर स्वरूपाची मनःपूर्वक प्रशंसा केली व म्हणाले, विंध्या, तू सर्वार्थाने देखणा आहेस, पण मेरूएवढी उंची नसल्यामुळे तुझ्या अस्तित्वाचा प्रभाव पडत नाही. नारदाने त्याच्या अहंकाराला डिवचले होते. त्याचे बोलणे ऐकून त्याला राग आला. त्याने आपली उंची इतकी वाढवली की सूर्याचा मार्गच अडला. दक्षिणेकडे सूर्याची किरणे पडेनाशी झाली. त्यामुळे यज्ञादी धर्मकार्ये बंद पडली. तेव्हा चिंतामग्न ऋषींनी देवराज इंद्राकडे गाऱ्हाणे नेले. ते ऐकून देवही चिंतित पडले. त्या सर्वांनी ब्रह्मदेवांची भेट घेतली. त्यांना विंध्याचलाचा प्रताप सांगितला. ब्रह्माजी म्हणाले, अगस्ती हे विंध्याचलाचे गुरु आहेत. तुम्ही काशीक्षेत्री जाऊन त्यांची भेट घ्या आणि दक्षिणेकडील परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांना तेथे पाठवा. त्यांना पाहून विंध्याचल विनम्रतेने नमस्कार करेल. तेव्हा ते त्याला आज्ञा देतील, मी परत येईपर्यंत तू असाच राहा, उठून उभा राहू नकोस. या उपायानेच त्यांची उंची रोखता येईल. त्यांच्या सूचनेनुसार इंद्रादिक देव, बृहस्पती आणि सर्व ऋषी अगस्तींना भेटायला गेले. त्यांनीही त्या सर्वांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यामुळे संतुष्ट झालेल्या देवांनी अगस्ती व लोपामुद्रा यांची स्तुती केली. बृहस्पतींनी उपस्थितांना प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या पतिव्रतांमध्ये लोपामुद्रा आचारधर्मात कशा श्रेष्ठ आहेत ते सांगितले.
लोपामुद्राचा गौरव करून ते म्हणाले, देवहो, मी तुम्हाला पतिव्रतेचे आदर्श आचरण कसे असावे ते सांगतो. पतिव्रतेने पतीला भोजन देऊन मगच भोजन करावे. त्याला पाहून उभे राहावे. त्याच्या आज्ञेशिवाय बसू नये. त्याची अवज्ञा करू नये. त्याची अखंड सेवा करावी. अतिथीची पूजा करावी. पतीला विचारल्याशिवाय दानधर्म करू नये. त्याला श्रीहरीच समजावे. तो निजल्यावर आपण निजावे. आपली वस्त्रे त्याचा स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवू नये, दूर ठेवावीत. त्याला नावाने हाक मारू नये. सकाळी त्याच्या आधी उठावे. संडासमार्जन करावे. स्नान केल्यावर त्याला नमस्कार करावा. शिवस्वरूप समजून त्याची पूजा करावी. तो घरी असेल तरच शृंगार करावा. तो बाहेरगावी गेलेला असल्यास शृंगार करू नये. तो रागावला तरी आपण रागवू नये. तो बाहेरून येताच तात्काळ सन्मुख जावे. त्याला काय हवे ते विचारावे. त्याला विचारूनच बाहेर जावे आणि घरी लवकर परत यावे. घर स्वच्छ ठेवावे. पतीला आनंद वाटेल असेच वर्तन ठेवावे. व्रते, उपवास या गोष्टी त्याला विचारूनच कराव्यात. लग्न, यात्रा, उत्सव आणि तीर्थयात्रा आदी गोष्टींसाठी हट्ट करू नये. दूषित राहू नये. रजस्वलेने मौन ठेवावे. वेदमंत्र श्रवण करू नये. चार दिवस पतीचे मुख पाहू नये. पती घरी नसेल तर मनोमन त्याचे स्मरण करावे. सूर्याकडे क्षणभर पाहून समाधान मानावे. पती दीर्घायू व्हावा म्हणून भाळी हळद कुंकू लावावे. सिंदूर व काजळ वापरावे. वेणी घालावी आणि मंगळसूत्रादी सौभाग्य अलंकार धारण करावेत. अन्य स्त्रियांशी व्यवहारापुरतेच संबंध ठेवावेत. वाईट आचरणाच्या स्त्रियांशी संभाषण करू नये. आपल्या पतीची व घरच्यांची कधीही निंदा करू नये. सासरच्या मंडळींपासून वेगवेगळे होण्याचा विचार करू नये. नग्न स्नान करू नये. उकळ, मुसळ, पाटा, जाते व उंबरठा यावर बसू नये. घरातील वडीलधाऱ्यांसमोर बसू नये. पतीशी भांडणतंटा करू नये. त्याच्या मनात उद्वेग निर्माण होईल असे काहीही करू नये. तो अभागी, आजारी कसाही असला तरी त्याला देव मानावा. त्याच्या आवडीनुसार लेणी लुगडी घ्यावीत. एखादी वस्तू हवी असल्यास त्याच्याकडे स्वतः मागू नये. आपली मागणी मुलाकडून किंवा मुलीकडून सांगावी. त्याची जेवढी मिळकत असेल त्यातच समाधान मानावे. दुसऱ्यांचे वैभव पाहून त्याच्या कर्तेपणाला दूषणे देऊ नयेत. त्याला उलट उत्तर देऊ नये. स्वतःच्या स्वार्थाचा विचार करू नये. त्याच्या दुर्बलतेला हसू नये. व्यभिचार करू नये. परपुरुषाचे चिंतन करू नये. पतीशी मृदुवाणीने बोलावे. तो थकून आला असता त्याचे पाय चेपणे, त्याला पंख्याने वारा घालणे आदी उपचारांनी त्याचा श्रम परिहार करावा. अशा प्रकारे त्याची आवश्यक ती सर्व सेवा करावी. पतिव्रतेसाठी पती हाच देव, तोच गुरु, तोच धर्म, तोच तीर्थ आणि तोच सारसर्वस्व.
त्याला संतोष दिल्याने हरिहर ब्रह्मा संतुष्ट होतात. अशा पतिव्रतेचे सत्व काय वर्णन करावे? तिच्या पुण्याईने तिच्या माहेरची व सासरची बेचाळीस कुळे उद्धरतात. अशी पतिव्रता स्त्री लाभणे हे पुरुषाचे महद्भाग्य. तो खरोखरच दैववान. त्याला चारही पुरुषार्थ प्राप्त होतात. तिच्या संगतीने त्याला सुख, शांती व समाधान लाभते. ज्याला अशी पत्नी लाभत नाही त्याच्या हातून पुण्यकर्मे घडत नाहीत. त्याला इहलोकी सुख मिळत नाही आणि परलोकी उत्तम गतीही मिळत नाही. असा गृहस्थाश्रम कर्महीन होतो. त्याच्याकडून देवकार्य, पितृकार्य आदी कर्तव्येही घडत नाहीत. पतिव्रतेच्या दर्शनाने महापापीही पावन होतात. तिच्या पुण्याईने कुळाला बहुमान मिळतो. पतीला सद्गती लाभते. अध्याय एकतिसावा समाप्त. श्री गुरुचरित्र कथासार यातील तिसावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे पतीविषयी वाटणारी तुमची चिंता दूर होईल, पती सहवास लाभेल. तसेच एकतिसावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे दाम्पत्यामधील म्हणजेच पती पत्नीमधील मतभेद दूर होतील, त्यांचा संसार सुखाचा होईल. श्री गुरुचरित्र कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.